आपल्याला शब्दफुलांचा हार करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी सगळे शब्द आहेत, ते शब्द विस्कळीत दिलेले आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी दिलेले नाहीये. तुम्हाला लक्षात आलं? आता इथं बघा तुम्ही सगळे ना, इथं बघा, ही मराठी आहे आमची राजभाषा. ही मराठी आहे आमची राजभाषा. ही शब्द फुलं आहेत ती काय केलेली आहेत? विस्कळीत दिली आहेत. म्हणजे एकत्र आपण करायचं, त्याचं छानसं हार करायचा आहे, म्हणजे छानसं वाक्य बनवायचं आहे. आता कोणतं वाक्य आकांक्षा तू सांगूयात, कसं वाक्य बनवशील? ही मराठी आहे आमची राजभाषा, याच्यापासून एक वाक्य बनव बनव. पहिल्यांदा कोणता आहे यातला शब्द, कोणता कोणता घेशील? आमची, अगदी बरोबर. हा, अजून तिथं म्हणजे आमची घेतला, तू कोणता घेतो, कोणता शब्द घेशील? मी घेताना ही घेईन, ही आमची. हा, पुढं कोणता येईल बघा, मराठी, अगदी बरोबर. अजून राजभाषा, म्हणजे वाक्य कसं झालं बघा, ही आमची मराठी राजभाषा आहे. ओके, आता इथं बघा, अंगी आहे कल्पकता आईच्या माझ्या. अंगी आहे कल्पकता आईच्या माझ्या. मग याच्यामध्ये काय होईल? माझ्या आईच्या अंगी कल्पकता आहे, हे वाक्य बनवलं. म्हणजे आपण ही शब्द फुलं अशी वेगळी विस्कळीत आहेत, त्याचं आपण करायचं आहे. इथं सुद्धा काय फार तिरंगी सुंदर झेंडा आहे. आता इथं कसं वाक्य आहे काय पहा नाही ना. आता काय कसं वाक्य तयार होईल बघा, तिरंगी झेंडा फार सुंदर आहे. याच पद्धतीने तुम्हाला अशी वाक्य भरपूर आपल्याकडे आहेत. ती वाक्य आपल्याला काय करायचे, शब्द फुलं जे आहे, शब्द फुलंच आहेत, ती विस्कळीत केलेली आहेत, ती एकत्र करायची आणि त्याचा छानसा हार करायचा, म्हणजे छानसं वाक्य बनवायचं आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या?